तिरंगा रॅली काढण्यात आली, काय नेमकं उद्देश?
देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा आणि तिरंगा रॅलीचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. देशभरामध्ये अशा प्रकारच्या रॅल्यांचं आयोजन करून देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी काही नवी पिढी आहे, युवक आहेत, त्या कालावधीमध्ये जे स्वातंत्र्य संग्राम झाला त्यामध्ये सहभागी झालेले जे काही सैनिक असतील, जे काही स्वातंत्र्य सेनानी असतील, यांना देखील मानवंदना देण्याचा कार्यक्रम करण्यात आला. आणि हा सप्ताह म्हणून हे जे स्वातंत्र्य आपण जगत आहोत, हे जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे, यासाठी किती लोकांनी कष्ट घेतले, किती लोकांनी त्यांचा प्राण त्यागला, किती लोकांनी देशाप्रती भावना करून आपल्या कुटुंबाला मागं ठेवून देशाला प्राधान्य प्राथमिकता दिली, या सगळ्या भावना नव्या पिढीमध्ये जागरूक व्हावा याचा एक उद्देश या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन शहात्तरव्या वर्षी आपण पदार्पण करत आहोत आणि या स्वातंत्र्य दिनाला प्रत्येकाला आपल्या देशाच्या झेंड्याच्या प्रती अभिमान असला पाहिजे, हा तिरंगा आपला स्वाभिमान आहे, अशी भावना जागरूक करून प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकावा हा उद्देश आदरणीय प्रधानमंत्र्यांचा आहे. आणि याचा विचार घेऊन आम्ही नगर शहरामध्ये आणि भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचं रॅलीचं आयोजन करतोय. जो उत्साह जनसामान्य माणसामध्ये पाहायला मिळतोय हा कुठल्या एका व्यक्तीचा कार्यक्रम नाही, कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, पण सगळ्या समाजाचे लोक देशाचा स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करावा एवढंच याच्यामधलं औचित्य आहे.